डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
नाही गेले.
हा?
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Deepak Bhai. Happy birthday to you.
जय संविधान. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला हार अभिवादन करून आज आपले राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदारभाई यांचा आज वाढदिवस होता. काही कारणास्तव ते येऊ शकले नाहीत आणि तुम्हाला माहीतच आहे, ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो त्या ठिकाणी ते धावून जातात. त्यामुळे त्यांनी सांगितलेलं होतं की मला काही जमणार नाही आणि माझा वाढदिवस बी करू नका किंवा कुठली बॅनरबाजी करू नका, पण जिथे जिथे समाजावर अन्याय होईल त्या ठिकाणी तुम्ही जावा. तसेच आमचे सर्व सहकारी आज इथं आलेले आहेत, त्यांना बी मी शुभेच्छा देतो. आणि जी पॅन्थरची डरकाळी आहे, म्हणजे आपले दीपकभाई केदार हे महाराष्ट्रात नव्हे तर आता पूर्ण भारतमध्ये जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे हा माणूस जात आहे. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये आज आमच्या सर्व मित्रांमुळे, आमच्या सर्व भाऊ म्हणजे भाऊबंधूमुळे आज मला जी ताकद मिळत आहे, ती ऊर्जा मिळत आहे. 100% मी बी चळवळीत एक चांगले योगदान करेन आणि लवकरच दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली साताऱ्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जशी संविधान रॅली झाली नाही अशी रॅली ह्या सातारा शहरामध्ये लवकरच आम्ही काढणार आहोत. त्यामुळे सर्वांचे मी आभार मानतो आणि दीपकभाईंना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि शत आयुष्य व्हा दीपकभाई, कारण की तुमच्यासारखा नेता आम्हाला चांगल्या पद्धतीने मिळाला आणि तुमच्या जसे तुम्ही काम करताय तशा पद्धतीने आम्हीही साताऱ्यामध्ये काम करतोय, एवढंच मी सांगेन. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
आज ऑल इंडिया पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही विविध कार्यक्रम केले, परंतु मला सर्वांना एकच सांगायचे आहे की आज आम्ही पॅन्थर संघटनेमार्फत सर्व पदाधिकाऱ्यांना बी सांगतो की आजपासून जे सातारा शहरामध्ये आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक आहेत, आपण जयंतीच्या वेळेसच आपण त्यांना अभिवादन करतो किंवा हार घालतो, पुष्पहार घालतो, परंतु ऑल इंडिया पॅन्थर आजपासून दीपकभाईंच्या वाढदिवसानिमित्त पासून आजपासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला रोज पुष्पहार करून त्यांचं अभिवादन करणार. जय भीम.